नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्यापासून प्रबुद्ध भीमसागर बुद्ध विहार येथे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्ध जयंती निमित्त कार्यक्रमाला सुरुवात. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. उद्याला म्हणजे अकरा तारखेला गजर भीम गीताचा गायक वीरेंद्र बोर्डे मुंबई यांचा प्रबोधनपर कार्यक्रम होणार आहे. याला विराज म्युझिकल ग्रुप नागपूर महाराष्ट्र साथ देणार आहे. हा कार्यक्रम अकरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे रविवारला सायंकाळी सात वाजतापासून ते रात्रीचे दहा वाजतापर्यंत हा प्रबोधनपर कार्यक्रम गायक वीरेंद्र बोर्डे मुंबई यांच्याद्वारे गजर भीमगीताचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे बारा मे दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध जयंतीनिमित्त सकाळी साडेनऊ वाजता सामूहिक बुद्धवंदना, सकाळी अकरा ते बारा वाजतापर्यंत मुलांच्या विविध स्पर्धा, सायंकाळी सात ते दहा सांस्कृतिक कार्यक्रम आणि सायंकाळला सात ते दहा भोजनाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.